पृथ्वीराज पाटिल सातारा लाल कास्टूम, ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळा कास्टूममध्ये.
वस्ताद बाळासाहेब वाघ यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती किरण सत्रे सोलापूर हे पैलवान विजयी.
गुंड सर कुस्ती क्वार्टर फायनल घ्यायची का? घेऊ ना.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड कास्ट्यूम,
चालू कुस्तीनंतर 74 किलो माती विभाग क्वार्टर फायनल चालू होणार.
सागर डिंगोरे ठाणे जिल्हा.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे आणि सलामुद्दीन अहमद नाशिक शहर निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
सागर डिंगोरे.
74 किलो माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती क्वार्टर फायनल लढत लगेच चालू होणार. चालू कुस्तीनंतर सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध सलामुद्दीन मोहम्मद नाशिक जिल्हा निळेपट्टीमध्ये यायचं आहे.
यानंतर ज्योतिबा अटकळे सोलापूर रेड कास्ट्यूम, ओमकार गायकर रायगड ब्ल्यू कास्ट्यूम.
आनंद, आनंद, चार जण पाहिजे, चार चार, अजून एक जण पुढे.
तयार राहा पैलवान.
निलेश शिरगोडे कोल्हापूर लालपट्टी, तेजस गोपने सातारा निळीपट्टी, अक्षय चव्हाण पुणे शहर लालपट्टी, अनुप पाटील कोल्हापूर निळेपट्टी. क्वार्टर फायनल 74 किलो माती विभाग लगेच चालू होणार.
ए आनंद, चार जण पाहिजे, चार.
संपलेल्या कुस्तीमध्ये अंगद बुलबुले पुणे जिल्हा लाल पट्टी विजयी. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी आणि सचिन मुळे सोलापूर निळी पट्टी. मात्याकडा क्रमांक 1 वरती चला. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी आणि सचिन मुळे सोलापूर निळी पट्टी.
मॅट क्रमांक 1 वर एक छोटा पैलवान पाठवा, छोटा पैलवान स्वयंसेवक.
चालू कुस्तीनंतर आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टी आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. 92 किलोतील पुढच्या फेरीला सुरुवात होईल. नोंद घ्या पैलवान.
सचिन चला.
देवकाते सर खाली बस.
चालू कुस्तीनंतर सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टी, सलामुद्दीन मोहम्मद नाशिक शहर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. 74 किलो माती विभाग क्वार्टर फायनल माथी आखाडा क्रमांक 2 वरती चालू होणार आहे. चालू कुस्तीनंतर
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना आमंत्रित करतो ठाणे शहर प्रतिनिधी रमाकांत पाटील आणि तुकारामजी खुटवळ, तसेच अहमदनगर शहर सहकारी बँकेचे संचालक डॉक्टर विजयजी भंडारी आणि यांना घेऊन जाण्यात आहे धनंजयजी खरसे.
बाळूभाऊ वाघ आपण सुद्धा कुस्ती लावण्यासाठी याचे मान्यवरांसोबत.
निलेश शिरगोडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. तेजस गोपणे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये, अनुप पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
चालू कुस्तीनंतर आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचंय आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय. केशव परिवाले जालना लाल पट्टी आणि विश्वचरण सोलंकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
उपमहाराष्ट्र केसरी बापूसाहेब बिटे यांना मी स्टेजवर येण्यासाठी आमंत्रित करीत आहे. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असे स्वागत आहे.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा.
ए रोहित, ए रोहित आजबे, रोहित खाली हो, महेश खाली हो, खाली वा, खाली वा. शिस्त पाळा, आपणच नाही शिस्त बिघडवायची. माग रोहित खाली बाळा, खाली ये, खाली ये बाळा.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये या. सलामुद्दीन मोहम्मद नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या. क्वार्टर फायनल लढत 74 किलो माती विभाग.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ, आनंद गुंजाळ यांचे स्वयंसेवक पाण्याचे बॉक्स का माती आखाडा क्रमांक 2 वरती पाण्याची व्यवस्था करायची, पिण्याच्या पाण्याची.
एक अटीतटीची लढत चालू आहे. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये लढतोय आणि सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये लढतोय.
डॉक्टर वैद्यकीय अधिकारी मॅट क्रमांक 2च्या जवळ या. ब्लेडिंग झालेलं आहे. मधने सर, आपला एक स्वयंसेवक पाठवा. मधने सर, स्वयंसेवक पाठवा आपला.
आनंद गुंजाळ स्वयंसेवक, स्वयंसेवक मॅट आखाडा नंबर 2 वरती यायचंय. स्वयंसेवक.
चालू कुस्तीनंतर 92 किलोच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात होते. आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
मधने सर.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कुस्तीपंच प्राध्यापक दिनेशजी गुंडसर यांना विनंती आहे, मॅट क्रमांक 1 वरचं चॅलेंज आलंय.
आंतरराष्ट्रीय पंच उत्कृष्ट मार्गदर्शक प्राध्यापक दिनेशजी गुण सर. माथ्याकडे क्रमांक 2 वरती चॅलेंज आलेला आहे.
आनंद गुंजाळ, अरे कपडा ठेवा खिशात पुसायला तुम्ही.
पैलवान काका शेळके, शंकर खोसे, दादू वस्ताद चौगुले
रेड 2 पॉइंट.
सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने
डायरेक्ट डेंजर नाहीये, बेली डाऊन आहे, रेडला 2 पॉइंट. चॅलेंज लॉस्ट. माती विभाग.
सहर्ष असं स्वागत आहे.
हा दाखव ना.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ, कपडा सोबत ठेवा तुम्ही आणि इथे मॅट आखाडा नंबर 2 वरती यायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले ऋषिकेश पाटील कोल्हापूर हे पैलवान विजयी.
तत्पर वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या सर्व वैद्यकीय टीमचे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक आभार. मॅट आखाडा नंबर 1 वरती मान्यवरांच्या हस्ते
नो पॉइंट. प्रॉपर कंट्रोल नाही. 4 पैकी 3 अवयव आखाड्यावर पाहिजेत. कुस्तीगिराचा पूर्णपणे ताबा पाहिजे. वेळ संपलेला आहे. पार्त्रे पोझिशन मध्ये कुस्तीगीर पूर्ण गेलेला नाही. नो पॉइंट. चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ शिंदे अहिल्यानगर विजय.
74 किलो माती विभाग क्वार्टर फायनलसाठी प्रथम लढत होते सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये या विरुद्ध सलामुद्दीन मोहम्मद नाशिक शहर निळ्या पट्टीमध्ये या.
योगेश वारे यांनी स्टेजवरील मान्यवरांना चहा द्यावे. योगेश वारे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
माती आखाडा नंबर 2 वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन मुळे सोलापूर विजयी झालेला आहे.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
बाबा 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 बुट काढा.
92 किलो वजन गटाच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात होते.
ज्योतिबा अटकळे, ओमकार गायकर.
आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टी आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक 1 वरती चला.
74 किलो माती विभाग क्वार्टर फायनल सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टी, सलामुद्दीन मोहम्मद नाशिक शहर निळीपट्टी. पाहुण्यांच्या शुभहस्ते सलामी जडते.
स्वयंसेवक माती आखाडा क्रमांक 1 वरती या. झोन ठळक दिसत नाहीये, आपण झोन क्लिअर करून घ्यायचा आहे स्वयंसेवक.
योगेश वारे यांनी स्टेजवरील सर्व मान्यवरांना चहा द्यावे. योगेश वारे.
चालू कुस्तीनंतर निलेश शिरगोडे कोल्हापूर जिल्हा लालपट्टी, तेजस गोपणे सातारा निळ्या पट्टीमध्ये तरायचं आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती क्वार्टर फायनल.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
अहिल्यानगर कुस्तीगीर संघ व आमदार संग्राम.